मराठीचं आंदोलन जे आहे ते राज ठाकरेंनी आज मागे घेतलं. उदय सामंत यांनी त्यांची भेट घेतली.
मग आता त्याच्यावर तुम्ही
अरे ते चेहरा जातोय ना, काय करते?
आमचं मत कशाकरता घेताय? त्यांनी त्यांच्या राजकारणाची परंपरा पाळली एवढंच मी सांगेन. त्यांची जी एक परंपरा आहे आंदोलनाची, राजकारणाची, त्यानुसार त्यांनी काम केलं. त्यांना शुभेच्छा आहेत त्यांच्या राजकारणाला आमच्या.
म्हणजे काय नेमकी परंपरा सर, काय?
हा आता मी सांगायला पाहिजे का? ठीक आहे, त्यांचं राजकारण आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत. पण ज्या प्रकारचं आंदोलन मराठीविषयी मी पाहत होतो त्याला मी मराठीचं आंदोलन म्हणणार नाही. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली Marathi भाषेचे आंदोलन आम्ही सुद्धा केलेले आहे आणि मराठीसाठी आम्हीही लोकांच्या कानफडात मारलेलं आहे, ना असं नाही. पण त्याच बरोबर आम्ही काय केलं, बँकांमध्ये, सरकारी आस्थापनामध्ये, एअर इंडियामध्ये राष्ट्रीय स्तरावर भरती होते हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या भरती परीक्षेमध्ये Marathi मुलांना यश मिळण्यासाठी आम्ही क्लासेस चालवले. अनेक तज्ज्ञ बँकातले, आस्थापनामधले अनेक तज्ज्ञ आणून आम्ही शिवसेना भवनामध्ये वर्षानुवर्ष क्लासेस चालवून आमच्या मुलांची मानसिक तयारी केली. आणि मग ती मुलं तेवढं करूनसुद्धा जर ती मुलं नोकरीत आली नाहीत, काही गडबड दिसली का आम्ही आंदोलनं केली. असं कोणी कोणाला चिटकवत नाही. शेवटी सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे, मान्य केलं पाहिजे. हे स्पर्धेचं युग आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना पुढे न्यायचं असेल तर त्यांना आपण त्या पद्धतीनं त्यांची तयारी केली पाहिजे. आजही शिवसेना भवनामध्ये अशा प्रकारचे क्लासेस सुरू आहेत. त्याचबरोबर आम्ही जी बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब ठाकरे यांच्या नावानं I S academy काढलेली आहे, त्यात सुद्धा क्लासेस सुरू आहेत. याला विधायक काम म्हणतात. मारामारी काय आम्ही केल्या खूप, यापुढे करत राहू. पण अशा प्रकारची एक दिशा द्यावी लागते मराठीच्या आंदोलनाला, ती आम्ही दिली. म्हणून आम्ही आजही मराठीचं आंदोलन आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना हे नाव जोडलं आहे. हजारो मुलं आम्ही बँकेमध्ये त्या निमित्तानं नोकरीत लावली. Marathi भाषेचा आग्रह धरून Marathi भाषा बँकांमध्ये, सरकारी आस्थापनामध्ये आम्ही करायला लावली. साहित्यिक, सांस्कृतिक Marathi कार्यक्रम आजही बँकांमध्ये होतात, ते आमच्यामुळे होतात. आम्ही त्यासाठी कोणालाही कानफडात नाही.